नमस्कार. नुकताच महाराष्ट्र शासनाने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या आत्मबल या कवितेसाठी छत्रपती संभाजी महाराज प्रेरणागीत पुरस्कार असा पुरस्कार जाहीर केला आहे. ही जी कविता आहे, सावरकरांनी त्यांना जेव्हा इंग लंडनवरून भारतात आणल्या जात होतं इंग्लंडवरून, तेव्हा ती लिहिलेली आहे. या कवितेची पार्श्वभूमी अशी आहे की सावरकरांवर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर आणि जॅक्सन वधामध्ये शस्त्र पुरवले या दोन आरोपांखाली त्यांच्या त्यांना अटक झालेली होती. त्यांना त्या ब्रिस्टनच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं आणि नंतर त्यांचा अभियोग जो आहे, जो आधी लंडनला चालला चालणार होता, तो पुढे भारतात वर्ग करण्यात आला. आणि याचा अर्थ सावरकरांना लक्षात आलेला होता की या सगळ्या अभियोगामध्ये सावरकरांना संपवणे हाच इंग्रजांचा उद्देश आहे. आणि म्हणून त्यांनी त्या सावरकरांच्या तावडीतून सुटून जाण्याचा निर्णय घेतला. फ्रान्सच्या मार्सेलिसच्या किनाऱ्यावर सावरकरांनी त्रिखंडात गाजलेली उडी घेतली. परत त्यांना अटक करण्यात आली, त्यांना पुन्हा पकडण्यात आलं. त्यांच्यावर जो काही अभियोग लावलेला होता, सावरकरांच्या बाबतीमध्ये इंग्रजांच्या मनामध्ये खूप दहशत होती, भीती होती. आणि हा जो प्रयत्न झाला त्यांच्या तावडीतून सुटण्याचा, कारण जगातल्या खूप प्रचंड मोठ्या भूभागावर इंग्लंडचं राज्य होतं आणि इंग्लंडच्या त्या सगळ्या साम्राज्याला एका अर्थानं ही नामुष्की त्यांच्या वाट्यालाही आलेली होती. कारण सावरकरांनी त्याला आव्हान देणारं, ती जरी असफल झाली उडी, तरीसुद्धा तो जो प्रयत्न आहे तो अत्यंत प्रेरणादायी आहे. सगळ्या जगाला, जगाचं लक्ष त्या घटनेकडे वेधलं गेलेलं होतं. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपल्यावर अनन्वित छळ आपला हा केला जाणार आहे याची जाणीव सावरकरांना होती. म्हणून त्यांनी स्वतः त्या छळाला पुरून उरेल असा आत्मबल निर्माण करण्याच्या दृष्टीने ही आत्मबल नावाची कविता त्यांनी लिहिलेली होती. श्रीमद भगवद्गीतेमध्ये आत्म्याच्या अमरत्वाचा एक सिद्धांत आहे. नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावक न चैनम क्लेदयत्यापो न शोषयती मारुतः. की आत्मा हा अमर आहे, आत्म्याला खडग छेदू शकत नाही, अग्नी जळू शकत नाही, अशा अर्थाचा जो जो श्लोक आहे ती सेंट्रल आयडिया या कवितेची एका अर्थानं आहे. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारिल रिपू जगती असा कवण जन्मला. मी अनादि आहे, मी अनंत आहे, मला मला सुरुवात नाही, मला शेवट नाही, असा कोण या धर्तीवर जन्माला आलेला आहे जो मला मारू शकेल? अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास या कवितेतून त्यांनी स्वतःला दिलेला आहे.
अट्टहास करीत जाई धर्मधारिणी, मृत्यूशीच गाठ घालू मी घुसेरणी. धर्माच्या धारणेसाठी अट्टहास करून, निर्णय घेऊन, मनाचा निश्चय करून मी या रणांगणात उतरलेलो आहे. मृत्यूची गाठ होणार आहे याची मला कल्पना आहे. अग्निजाळी मजसी ना खडग छेदतो, भ्याड मृत्यू भिवनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. मला अग्नी जळू शकत नाही, मला खडग छेदू शकत नाही. ज्या ज्या मृत्यूचं भय सगळ्यांना असतं तो मृत्यू देखील मला भिवून पळून जातो. पुढे आहे, खुळा रिपू तया स्वये मृत्यूच्याच भीतीने भिऊ मुजसिये. जो मृत्यू साक्षात मला घाबरून पळतो त्या मृत्यूची भीती हा माझा खुळा रिपू, खुळा शत्रू मला दाखवत आहे. पुढच्या कडव्यात सावरकर म्हणतात, लोटी हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, नम्र दासा सम चाटील तो पदांगुला. एखाद्या हिंस्र सिंहाच्या पिंजऱ्यात मला जर तुम्ही ढकलाल तर तो सिंह देखील एखाद्या नम्र दासासारखा माझ्या पायांचे चाटण घेईल, माझ्या पायांच्या बोटांना म्हणजे माझ्या पायावर लोळण घेईल. नम्र दासासम चाटील तो पदांगुळा. कल्लोळी ज्वाळांच्या फेकीशी जरी हटून भवती रचिल शीत सुप्रभावली. ज्वाळांच्या कल्लोळात मला फेक, मला फेका, शत्रूंनी जर मला फेकलं तर ती सगळ्या अग्नीच्या ज्वाळा बाजूला होतील. आणि जसं भक्त प्रल्हादाला त्या ठिकाणी फुलांचा अनुभव आला त्या पद्धतीनं शीत आणि फुलांची रास आरास त्या ठिकाणी निर्माण होईल. आण तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते, यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते. जा तुझ्या तोफांना आण, तुझ्या यंत्रांना आण, तुझ्या शस्त्रांना आण. हला हला त्रिनेत्र तो मी तैसाची तुम्हासी गिळून जिरवितो. ज्याप्रमाणे शंकरानं त्या समुद्रमंथनाच्या वेळेला हलाहल प्राशन केलं, ते पचवलं, त्या पद्धतीनं तुमच्या सगळ्या अस्त्रशस्त्रांना मी गिळून पचवणं पचवतो, ती माझी क्षमता आहे, ती माझी ताकद आहे. अशा प्रकारचा आत्मबल असणाऱ्या व्यक्तीला इंग्रजच काय, कोणीतरी काय छळू शकेल, काय त्यांना त्रास देऊ शकेल. म्हणून ही आत्मबल कविता ही अत्यंत प्रेरणादायी अशी कविता आहे. सर्वांना सर्वांनी ती समजून घ्यावी. महाराष्ट्र शासनाने या कवितेची निवड केली, त्याला ते पुरस्कृत केलं, त्याबद्दल शासनाचे अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.